नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पेपर कॅनव्हासपासून गळे कसे तयार करतात ते पाहू. इथे मी पेपर कॅनव्हास घेतला आहे, त्याच्यावर 2.5 इंचची मार्किंग करून घेते मी. हा माझा पेपर कॅनव्हास स्टिकिंगचा आहे, म्हणजे हा आपण कपड्यावर चिटकवून इस्त्रीच्या साहाय्याने चिटकवून आपण हे गळे करू शकतो. इथे मी 2.5ची मार्किंग घेतले, त्यानंतर एक रेष आखून घ्यायची आपल्याला तिथे. ही रेष आखल्यानंतर आपल्याला 10.5ची मार्किंग करून घ्यायची आहे. इथे 10.5ची मार्किंग करून घेते मी आणि इथे रेष आखून घ्यायची. हा आपला चौकोन तयार झाला आहे आता. त्यानंतर मी 1.5 इंच वर दाखवल्या पद्धतीने 1.5 इंच वर अशी एक लाईन ड्रॉ करून घेते. इथून अर्धा इंच बाहेर काढायचं आपल्याला. त्यानंतर हे जी दाखवले तशी लाईन ड्रॉ करून घेते मी आणि वरून ड्रॉ करून घेते. हा आपला पंचकोनीचा आकार तयार झाला आहे. इथून मी आउटलाईनसाठी बाहेर एक लाईन मारते आणि ही आउटलाईन झाली आपली. ही आउटलाईन झाल्यानंतर मी ती कापून घेते. आणि आता आतला जो गळा आहे, मेन गळा, तो कापून घेते. हे गळे आपण कपड्यावर चिटकवून ते पलटून त्याच्यावर आपण लेसची डिझाईन किंवा पॅचची डिझाईन करू शकतो. हा बेस आहे गळ्यांचा. हे झालं आहे आपली पंचकोनी गळा. त्यानंतर आता आपण दुसरा गळा ड्रॉ करायचा आहे. इथून पुन्हा मी 2.5ची मार्किंग घेते. आणि 10.5चा गळा, उंची जी आहे ती 10.5ची घेते. मागील गळ्याचे चाललं आहे हे सगळं, मागील गळ्याचे पॅटर्न्स किंवा गळे आहेत. हे झाल्यानंतर मी पॉटचा शेप देते. याला पॉट गळा किंवा मटका गळा असं म्हटलं जातं. गळ्याचे शेप देताना वरून अर्धा इंच सरळच ठेवावं, तिथे शेप देऊ नये, कारण तो मग शेप आपला खांद्याच्या फिटिंगमध्ये जातो. खांदे जे आपण जॉईन करतो त्याच्यात जातो. इथे मी मटका गळा कट करून घेते. आणि आउटलाईन आता ड्रॉ करून घेते. आणि याच्यावरून मी कटिंग करून घेते. ही हा झाला आपला मटका गळा. त्यानंतर आपण आता पुढील गळा घेऊ. 2.5 इंच गळा रुंदी 2.5 इंच घेतली आपण आणि गळा उंची आपली 10.5 इंच असा आपण स्क्वेअर करून घ्यायचा. हे झाल्यानंतर इथेही 1.5 इंच वर घ्यायचं आहे आणि त्या 1.5 इंचामधनं अर्धा इंच बाहेर घ्यायचं आहे आणि त्या पॉईंटवर आपल्याला तो शेप द्यायचा आहे. हा झाल्यानंतर आपण आउटलाईन ड्रॉ करून घेतो आहे. हे ड्रॉ झालेली आउटलाईन आपण आता आतला गळा कापून घेतो आहे आधी. आणि बाहेरची आउटलाईन आता कट करून घेतो आहे. हा झाला आपला गळा. त्यानंतर आता पानगळा आपण घेतो आहे 2.5 इंच. त्यानंतर इथे मी 10.5चा पॉईंट घेतला आहे. त्यानंतर स्क्वेअर ड्रॉ करून घेतला आहे हा. आता मी पानाचा शेप देते पानगळ्याला पॉईंट देऊन. हा पण गळा अर्धा इंच बाहेर काढून नंतर तो हे करायचे, ड्रॉ करायचे, म्हणजे त्याला जो येणारा शेप आहे तो छान असा येतो. आम्ही शेप देऊन घेतला. आणि कट करून घ्यायचं आहे. आता आउटलाईन कट करून घ्यायचे. हा आपला पानगळा तयार झाला. धन्यवाद.